दुसरी ब्रॉन्झ पदकासाठी लढत ओमकार येलवार पुणे जिल्हा रेड कास्ट्यूममध्ये मॅट जवळ या आणि मोहन पाटील कोल्हापूर जिल्हा ब्लू ब्लू कास्ट्यूममध्ये मॅट जवळ या. सत्त्याण्णव किलो FINAL तयार. कालीचरण सोनारकर सोलापूर जिल्हा रेड कास्ट्यूम, बाळू बोडके नाशिक जिल्हा ब्लू कास्ट्यूम तयार राहा पैलवान.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
सौरभ पाटील कोल्हापूर, सदाप्पा इरगुडे कोल्हापूर शहर, विपुल थोरात पुणे जिल्हा आणि विकास करे सोलापूर. बक्षीस वितरणासाठी ताबडतोब व्यासपीठाच्या उजव्या बाजूकडे या. चला लवकर.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग ब्रॉन्झ पदकासाठी लढत वैभव माने परभणी रेड कास्ट्यूममध्ये तयारीला लागा. सतपाल शिंदे मुंबई उपनगर ब्लू कास्ट्यूममध्ये तयारीला लागा पैलवान.
शिरूर केसरी पैलवान संदीपजी पवार यांचे मनपूर्वक स्वागत. सावरावजी घाडगे साहेब, त्रिमूर्ती शिक्षण संकुलाचे अध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
महाराष्ट्र केसरी गादी विभागाची अंतिम लढत बरोबर साडेसहा वाजता सुरू होईल. पैलवान नोंद घ्या. आणि तत्पूर्वी महाराष्ट्र केसरी माती विभागाची अंतिम लढत सव्वा सहा वाजता सुरू होईल. नोंद घ्या पैलवान साकेत यादव विरुद्ध महेंद्र गायकवाड, तयारीला लागा. पहिली माती विभागाची अंतिम फेरीची लढत आणि त्यानंतर गादी विभागाची अंतिम फेरीची लढत आणि पाहुणे आल्यावर महाराष्ट्र केसरी किताब दोन हजार पंचवीस साठी अंतिम लढत.
उद्योजक बाळासाहेबजी जगताप यांचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. महायुतीतील सर्वच राजकीय पक्षांचे नेते मंडळी, महाराष्ट्रभरातून आलेले सर्व पदाधिकारी,
सौरभ पाटील वारंवार आपल्याला पुकारलं जात आहे.
गोरख गोरखजी खंडागळे, रविभाऊ वाघ, गोरख.
सदाप्पा इरगुडे, विपुल थोरात, विकास करे, चला विक्रीस्थानकडे.
मान कुस्तीच्या व्यासपीठावर असलेल्या सर्वांना विनंती की त्यांनी खाली बसायचंय. कुस्तीच्या व्यासपीठावर असलेल्या सर्वांना विनंती आहे त्यांनी खाली बसायचंय. मागे असलेल्या प्रेक्षकांना कुस्ती दिसणे आवश्यक आहे.
पाथर्डी नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष बजरंगभाऊ घोडके त्यांच्या समवेत उपस्थित सर्व सहकाऱ्यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने आणि विशेष ज्यांनी ही स्पर्धा संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली असे इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाचे सर्व पत्रकार बांधव यांचे विशेष आभार.
भारंदा बाबाचं सुंदर प्रात्यक्षिक.
First second. विपुल थोरात पुणे जिल्हा पारितोषिक वितरणासाठी ताबडतोब विक्रीस्थानकडे यायचं आहे. विपुल थोरात, विकास करे,
चालू कुस्तीनंतर ब्याण्णव किलो ब्रांज पदकासाठी लढत होणारा स्वप्नील शिंदे कोल्हापूर शहर, अंगद बुद्दोले पुणे जिल्हा,
बंडू येवले प्रमाणपत्र पाठवा लवकर.
आपण तयार आहे. माती आखाडा क्रमांक दोन वरती.
सत्तर किलो गादी विभागाचे प्रदीप बोत्रे प्रमाणपत्र घेऊन या लवकर विक्रीस्थानकडे. चंदू निलेश सर,
हा सर बोला.
मधने सर पाहुणे पाठवा. चला पारितोषिक वितरण.
आलो आलो आलो.
विकास करे
रमेश पहिलवान,
सोलापूर जिल्हा संघ व्यवस्थापक विकास करे ताबडतोब रिपोर्ट करा विक्रीस्थानकडे.
एक प्रेक्षणीय लढत आणि सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला तुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टी आणि रौप्य पदकाचा मानकरी ठरलेला निखिल कदम पुणे शहर निळे पट्टी.